मित्रांनो नमस्कार. आज आपण बारामतीत आहोत. बारामतीत कृषी प्रदर्शनसाठी, कृषी प्रदर्शन म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप मोठा आकर्षणाचा भाग असतो मित्रांनो. वेगवेगळ्या जातीची तर जनावरं तर पाहायला मिळतात, शेतीतले नवीन प्रयोग मिळतात आणि यावर्षीचं प्रमुख आकर्षण म्हटलं तर हरकत नाही मित्रांनो, ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जो ऊस निर्मित केलेली आहे ती सुद्धा खूप कौतुकास्पद गोष्ट आहे मित्रांनो. आज आपल्यासोबत जो महाराष्ट्रातला प्रसिद्ध जोडी आहे मित्रांनो, सोन्या मोना बैल, सोन्या आणि मोन्या बैलाची. हा बैल का फेमस झाला तर हा मुका घेतो, किस करतो. जर एखाद्याला म्हटलं जाऊन याला किस कर तर हा डिरेक्टली जाऊन किस करतो मित्रांनो आणि त्याच्यासाठी खूप फेमस आहे. आमदार रोहित पवार यांनी या बैलाचं सोशल मीडियावरती व्हिडिओ सुद्धा टाकला होता, बहुतेक मला वाटतं गेल्या वर्षीचाच व्हिडिओ.
हा दोन हजार चोवीस मध्ये.
तर या बैलाची सोन्या मोन्या या जोडीची मुलाखत घेतोय. या निमित्ताने त्या मालकांचा प्रवास सुद्धा आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. सकाळची वेळ आहे. सर नमस्कार, आपलं नाव काय म्हणला,
नमस्कार, संतोष बापू कोकणे, नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक.
मोबाईल नंबर मला सांगा. अं, याला तुम्ही मुका घ्यायची सवय कशी लावली?
हे एक आपले छोटे होते, नऊ महिन्याचे असताना.
बर, जरा थोडं मोठ्याने.
हे आपले पंढरपूर सांगोल्यावरून छोटे छोटे असताना नऊ महिन्याचे आणले होते.
बर,
तर ते आणल्याच्या नंतर आपण असं छोटे थोडंसं मुलाला जसं असून प्रेम देतो तसं आपण त्यांना प्रेम दिलं.
हा हा हा
त्यांना प्रेम दिलं की त्यांची आपल्याला भाषा समजली, आपली त्यांना भाषा समजली पाहिजे, त्यांची आपल्याला खानाखुणा समजल्या पाहिजे.
बरोबर,
तर असं बसलो होतो आम्ही.
हा
आपल्या एक छोट्या मुलाचं बी नाव सोन्या आहे. हा हा ह्या सोन्या, हा ह्या छोट्या मुलाचं नाव सोन्या आहे.
बर, ह्या ह्याच नाव सोन्या. हा दिसतो ना बैल उभा के धरून धरलेला, ह्याचं पण नाव सोन्याच आहे. बर
आणि त्याला मी म्हणलं हा तुला सोन्या आणि त्याचं बी नाव सोन्या.
बर,
आणि एक मोठा मुलगा आहे आपला तर निखिल म्हणून, त्याला म्हणलं ह्याचं नाव मोन्या, हा तुला म्हणजे ह्याचा तुम्ही सांभाळ करायचा.
हा हा मोन, हा
लहान असताना निखिल म्हणजे त्याला इतकं वेळ आपले बैलांचं ते दोन्ही अंग त्याला जर धागा दोरा बांधला तर ते असं म्हणजे त्याला बैलगाडीचाच नाद पहिल्यापासून.
हा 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 बर बर,
तर त्याला म्हणजे मला म्हणला आज तुम्ही गेल्या बाजारला कार्तिक, पण आपल्याला बैल आणायचे.
हा बर,
तर त्याच्या म्हणजे एक शब्दाला यश आलं.
हा
आम्ही गेलो आणि दोन शब्दात त्यांचा व्यवहार झाला, बैल आणलं.
आणि बैल आणला.
तर आणल्यानंतर म्हणजे त्यांना इतकं म्हणजे अभिमान वाटला मुलांना की आपल्याला बैल आणलं, म्हणजे त्यांचं त्यांच्यावर प्रेम बसलं आणि बैलांचंही त्या मुलांवर प्रेम तेवढंच बसलं.
हा हा बर, मला सांगा, अं, तुम्ही हे म्हणजे हे ब्रीडिंग साठी वापरता, हे दोन्ही ब्रीडिंग साठी वापरता
हा ब्रीडिंगसाठी वापरतो आणि कृषी प्रदर्शन बी चालू राहतात.
कृषी प्रदर्शन. पहिल्यांदा या बैलां देखणेपणाचा कुठं पहिल्यांदा नंबर घेतला होता?
पहिल्यांदा ह्या बैलाचा नंबर आपल्या यवतमध्ये झाला. हा दौंड तालुका आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये यवतमध्ये झाला.
यवत मध्ये. बर बर
तर तिथं असंच आम्ही आम्हाला म्हणजे फोन केला त्या काकांनी की तुम्ही येताल का सोन्या मोन्याला घेऊन, तर म्हणलं येतो आम्ही.
बर बर,
तर मग आम्ही गेलो. त्यानंतर ग्राउंड असतं आपले, डॉक्टर असते, सर्व जिल्हाधिकारी असतात चेकिंगला राऊंडला.
बरोबर.
तर मग तिथं त्याचे आम्ही ते सगळे चेकिंग केलं त्यांनी की नाक काळे, डोळे काळे, शिंगे काळे, हे काजळी खिलार म्हणून ओळखले जाते.
हो, काजळी खिलार आहे, बरोबर आहे.
तर ह्याचे म्हणजे तर मग ते म्हणले आणि तुमचे वैशिष्ट्य काय आणि त्यांचं तुम्हाला प्रेम आणि तुम्ही काय काय शिक्षण दिलं.
बर.
तर मग आम्ही म्हणलं आम्ही त्याला पप्पी घे म्हणलं पप्पी घेतो, पाटा उभा राहा म्हणलं पाटा उभा राहतो, पाय मागचाच जुळव म्हणलं तर मागचाच जुळवणार.
बर. हा.
म्हणजे असं त्यांना सगळं आम्ही म्हणलं शिक्षण दिलेलं आहे. तर मग ते डॉक्टरांची मी पप्पी घ्यायला लावली. तर मग ते डॉक्टर म्हणले अरे वा, म्हणले असे महाराष्ट्रात पहिल्यांदाच बघतोय की माणसाचं बोलणं ऐकणारा सोन्या मोन्या, की म्हणजे असे आहेत बैल कोसा खिलार असेल आणि अनेक ठिकाणी म्हणजे की आहेत खिलार भरपूर आहेत, पण काजळी खिलार म्हणजे देखना रूप आणि असे बोलणं ऐकणारे हुशार, तर म्हणले सोन्या मोन्याच आहेत म्हणले तुमचे.
हा. हा. खिलार भरपूर आहे. हा. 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 बर.
मग त्यांनी तिथं आम्हाला डायरेक्टली नंबरच दिला, पहिला नंबर सोन्या मोन्याला.
आता ब्रीडिंगसाठी आपलं रात्री निवांतपैकी जरा बोलणं झालं बाबांनो.
हां
ब्रीडिंगसाठी गाई घेतल्यानंतर ती जातानाच तिचं तो डोळे बांधले पाहिजेत वगैरे, तो एकदा किस्सा सांगा सगळ्या शेतकऱ्यांना.
हां ब्रीडिंगसाठी गाय आली आपल्या इथं तर ब्रीडिंग ज्यावेळेस आपण गाय लावतो, ज्यावेळेस लावतो गाय लावल्याच्या नंतर त्यांचे एकामेकाला चेहरा आपण लावतो आणि चेहरा दावल्यानंतर त्या गायचे डोळे बांधायचे आणि आपण जोपर्यंत आपल्या घरापर्यंत जात नाही तोपर्यंत घरी गेल्यानंतरच डोळे सोडायचे.
हा. मीटिंग होते. हा. बरोबर. हा. बर.
जर ह्याचं कारण असं आहे, आपण जरी ब्रीडिंगला सोन्याला भरला असला तरी सुद्धा जर तिला जाताना दुसरा कुठलाही वळू दिसला आणि तिचं जर त्याच्यावरती आकर्षण गेलं चेहऱ्यावर, त्या वळूवर म म्हणजे कसं प्रेम बसलं थोडक्यात, तर ती गायचं वासरू जरी गाय जरी काजळ खिलार असली आणि सोन्या जरी काजळ खिलार असलं आणि जर पुढचा जर क्रॉस मधला जर तिने बैल पाहिला असला तर त्या बैलावरही जाऊ शकतं ती पाहिला तरी
त्याचं कारण काय? हा. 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 नुसता पाहिला असला तरी, म्हणजे माणसात कशी सावली पडते आणि तसं मूल होतं म्हणतो तसंच आहे इकडं.
सावली पडते. हा तशी मजा आहे. ही पहिली जी जुनी जुन्या जी माणसांची रो विचार आहेत ते अजून बी चालू आहेत, पण ही कसं अजून आपले आपला तरुण वर्ग त्यांना फेटाळतो, त्या विचारांना फेटाळतो आपला तरुण वर्ग, त्यांचा विचार घेत नाही आपण.
विचार हा मत अनुभव. हा. बर बर. बर. हा हा.
पण खरं ॲक्च्युली परमेश्वरासारखं त्यांचा विचार असतात आईवडिलांचं, मग त्यांचा विचार घेतलं पाहिजे आपण की बाबा हे असं आणि असं, म्हणजे सगळी माहिती घ्यायची आमच्या आजोबापासून, आमच्या वडिलांपासून.
असतात खरं.
हे आमचे वडील आहेत तर म्हणजे आमच्याकडे बैलच असतेच टॉपचेच, पण मासे सोन्या मोन्या आजपर्यंतही आमच्या म्हणजे दावणीला नव्हते आणि म्हणजे असे इथून पुढे बी आम्हाला वाटतं की असे होणार नाही.
हा. काय दावणीला नव्हती तशी. मला एक गोष्ट सांगा, तुमचं एक बैलानं तुम्हाला खाली पाडलं आणि तो तुम्हाला गोळसत होता, काहीतरी किस्सा येतो, काय किस्सा आहे तो?
हा ते काय झालं, ह्यांच्या अगोदरची एक जोड आहे, तर त्याच्यानंतर मी चारा पाणी त्यांना केला, असं म्हणजे शेतात बांधले होते आणि ते शेतात बांधल्यानंतर मी त्यांना सोडाय गेलो, तर मी कपडे बदललेले होते आणि कपडे बदलले असल्यामुळे त्यांनी मला काय ओळखलं नाही बैलानं.
बर. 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 हा. बैलानं. बर.
आणि तो माझ्या अंगावर आला, म्हणून मी फक्त एकच पाऊल पाठीमागं घेतला तर त्याला वाटलं दुसराच माणूस आहे. तो आला असं त्यांनी मला उचललं, असं साईडला फेकलं गेलं, डायरेक्ट फेकलं गेलं, शिंगानं डायरेक्ट फेकलं गेलं.
उचलून डायरेक्ट फेकलं शिंगानं, मग जखम लागलं वगैरे?
जखम म्हणजे मी सावध होतो ना, येतोय म्हणून मी सावध होतो.
हा.
त्यांनी मला फेकलं, तो माझ्या जवळ आला, मी असा खाली पडलो गेलो.
हा. बर. हा.
तर ते माझ्या छातीवर त्याचे गुडघं दुमटून बैल बसला. बसल्यानंतर पण मात्र माझी नाकाच्या जवळ येसन मात्र त्याच्या हातात, ती हातात येसन मी काय सोडत नव्हतो.
बर. हा.
आता मलाही वाटलं की आता आपलं हे काय खरं नाही, म्हणजे आपण जगू शकत नाही.
हा. हा. बर.
जगू शकत नसल्यामुळं म्हणलं आपण मेलो तरी चालेल, पण दुसऱ्याला आणखी इजा झाली नाही पाहिजे, म्हणून आपण त्याला सोडायचा नाही.
हा. बर बर.
आणि पब्लिक मग आवाज झाला, आ आजूबाजूने पब्लिक गोळा, त्याला भरपूर लांब कासरा होता, त्याला ओढत होते पण बैल काय हटत नव्हता.
आज भोवतणी पब्लिक. हम्म. बर.
मग मी स्वतः त्याला इसनीला धरून उभा राहिलो, पण मुक्कामार मला पूर्ण लागला, पण अशी जखम रक्ताची होऊन दिली नाही.
अरे
मी बी मी असं गोल फिरायचो,
तुम्ही त्याला तावडीतनं सोटला कसा तुम्ही त्याच्या?
मी त्याला असं फिरायचो, शिंग त्याला त्याला वाटायचं मी शिंग मारीन, माझा शर्ट फाटला गेला.
त्याचं शिंग लांड होतं ना काहीतरी?
हा, थोडे शिंग आपरे होते त्याचे, आणि त्याचे शिंग असे ह्या बाजूला बसले की ते शर्ट माझा पूर्ण फाटला गेला.
बर. हा.
तर मी असं थोडं फिरायचो, तो तो ते बॅलन्स लागायचा, म्हणून मला बॅलन्स तोलता येत होता. मी येसन एका हातात, म्हणून त्याला मार आवरत नव्हता.
आणि येसन एका हातात तुम्ही येसनीला आवरत नव्हता.
आणि मग नंतर ते पाहिल्याच्या नंतर मी स्वतः असा उभा राहिलो आणि पब्लिकांना म्हणलं तुम्ही आता बैल थोडासा ही झालाय, तुम्ही लांब व्हा.
हम्म. हा.
आता मी थोडंसं कुठंतरी आता जीव वाचवण्यासाठी आजूबाजूला बघून आता आपण पळायचं.
पळायचं. बर बर.
तर अशी एक विहीर, एक वीस मीटरवर विहीर होती.
बर.
आता जीव वाचण्यासाठी मारा बेनं भूत पळतं, आता पर्याय नाही.
होय होय होय.
म्हणून मी म्हणलं आता आपण डायरेक्ट जायचं असं विहिरीमध्ये उडी टाकायची, तो आपल्या पाठीमागं पळाला तरी.
बर बर.
मग मी डायरेक्ट असं पळत विहिरीच्या काठाला गेलो आणि मी तिथं थांबलो.
बर.
तर बैल तो तिथूनच जाग्यावरून मलाच पाहत होता.
हा.
पब्लिक जवळ, पब्लिकांना त्यांनी काहीच केलं नाही, पण तो मलाच पाहत होता. का? त्याचं कारण एक असं असतं, कुठलाही जागेचा गुणधर्म असतो.
हा. बर.
गुणधर्म म्हणजे आपण म्हणतो जुन्या माणसांची किंवा अशा गोष्टीमुळं झटकले झालं, तर त्याचा मी नंतर त्याचा पूर्ण छडा केला.
हा. हा.
तर ती म्हणजे थोडंसं झटकले गेलता टायमिंग आणि वेळ, आणि ते आमचा वेळ काळ आल्यामुळं ते गोष्ट चिडला होता.
बर बर. मला दुस जरा बैल चिडला होता.
त्याच्यामुळं बैलाचं मस्त बैल असाच, पण तो त्याच्या डोक्यामध्ये. म्हणून आम्ही पब्लिकमध्ये जरी आलो आता सोन्या मोन्याला कधी कुठल्याही आता त्याला नाही सहन झालं. बरं पब्लिक कसं पा बाहेरून किती बी प्रकारचं वेगवेगळं राहतं, काहींना माहिती नसतं की बैल अंगावर येतो की काय, त्याच्यामुळं सावधगिरीने आपण सांगायचं बुवा सावध.
बरोबर. आता मला दुसरी एक गोष्ट सांगा, यांची निगा कशी राखता, यांचा आहार काय आहे, बैलांचा डाएट कसा आहे?
त्यांची आपण सकाळ सकाळचं उठलो की एक दोन किलोमीटर आमचं शेत आहे, तर शेत आम्ही शेतातच राहिलोय.
थोडस मोठे ना. हा. बर. बर.
शेतामध्ये दोन किलोमीटर आम्ही त्यांचा व्यायाम देतो आणि व्यायामाला गेल व्यायामानं आलो तर आम्ही त्यांना मग आता आपला एक कडुलिंबाचा पाला असतो, कडुलिंबाचा पाला त्यांना चारतो.
बर. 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 ते चारण्याचं कारण काय?
त्या चारण्याचं कारण असं आहे, आता आपल्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये चोवीसमध्ये लंपीचा आजार आला, आपल्या म्हणजे पुरुषांसाठी कोरोना घातिक आणि आपल्या पशु प्राण्यांसाठी लंपी आजार हे घातक झाला, तर त्याच्यामुळं त्याच्यापासून संरक्षण होतं.
हा. लंपी. अ. हम्म. जनावरांसाठी लंपी आजार होतो. हो,
कडू लिंबाचा पाला म्हणजे आयुर्वेदिक आलं आणि आयुर्वेदिक आता शक्यतो कमी होत चाललं, म्हणजे आपलं खिलार बी कमी होत चाललंय, ते खिलार वाचलं पाहिजे महत्वाचं.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी आज हे यांचं संगोपन करतो आपण.
मग तुम्ही सकाळी कडुलिंबाचा काला, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आपली ऊसाची कांडी, म्हणजे ऊस आपण कुटी करून चारायची नाही, का चारायची नाही, त्याच्यात रस राहत नाही ऊसाच्या कांडीमध्ये.
बर रस, हा हा बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे एक एक टप ऊसाची कांडी करून ठेवली की ऊसाची कांडी खाल्ली की ते एकदम म्हणजे त्यांना शरीराला कॅल्शियम म्हणजे असं एक प्रकारचं होतं आणि त्याच्यापासून त्यांचं म्हणजे शरीर आणि मजबूतपणा हे व्यवस्थित राहतो.
हा तर ते हा हा दिवसभर किती गाय ब्रीडिंग, किती गायींना ब्रीडिंगसाठी वापरता?
दिवसभर तरी म्हणलं तरी पाच गाया म्हणलं तरी लावू शकतो एक एक जण.
एक एक जण पाच गाय.
हा, एक एक जण.
नाही, चांगली गोष्ट आहे. तुम्ही अशा पद्धतीने खिलार संगोपन करता. आणि मित्रांनो, हे काजळी खिलार आहे, पण ते काजळी खिलार खूप देखणी, खूप देखणी असतात, कारण का सगळे काळेपणा आणि पांढरं शुभ्र शरीर त्याचं.
देखणे देखणे. हा, पांढरं शुभ्र शरीर.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल खिलार संगोपनाच्या दृष्टिकोनातून?
शेतकऱ्यांना असं आम्ही संगोपन देऊ शकतो की शेतकऱ्यांनी तुम्ही बाकीचं आपलं धंदा डेव्हलपमेंट आपण करतो, खिलार आता सांभाळायचं म्हणलं तर आपल्याला अवघड पडतं.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळं खिलार ही आपल्या दारामध्ये पाहिजेच. घरामध्ये आहे आणि दारामध्ये माय
हा,
ही पाहिजे. देशी गाय आपल्या प म्हणजे कमी होत चालली, ही वाचली पाहिजे, खिलार वाचली पाहिजे. आपल्याला आता आपल्या सरकारने, राज्य सरकारने गोमाता राज्यमाता म्हणून घोषित केलेलं आहे देशी गायला.
राजमाता म्हणून घोषित केलं. हो,
तसं त्यांनी आता एक म्हणजे ठराविक म्हणजे येईल आपल्यापर्यंत बी ती पोचल आणि पोचवतील ती, आणि त्यांनी पोचवावी की जसं तुम्ही लाडकी बहीण योजना केलेली आहे तशी तुम्ही माय योजना एक चालू करा खिलार देशी गायसाठी.
म्हणजे खिलार. हा,
जशी लाडकी बहीण केली तशीच तुम्ही माय योजना करा. प्रत्येकाच्या दारात खिलार गाय दिसली पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
हा,
ह्याच्या देशी गाईच्या दुधाचा काय फायदा आहे हो? म्हणजे प्रेक्षकांना माहित व्हावं म्हणून
देशी गायच्या दुधात हा देशी गायचा दुधाचा फायदा एक असा आहे की आपल्या शरीराला आता देशी गाय ही जर माय का दारात पाहिजे आपल्या, सूर्य नाडी ही देशी गायला राहते.
मला एक सांगा, देशी गाईच्या दुधाचा फायदा काय आहे? कारण काय असतं, प्रेक्षक बऱ्याचदा नवीन पाहत असतो. आता मला तुम्हाला माहिती आहे देशी गायला ती सूर्यनाडी असते, हात फुलावर चांगलं होतं वगैरे वगैरे.
हा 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 हा
जरा तुमच्या भाषेत शेतकऱ्यांना सांगा.
देशी गाय आपली माय दारात का पाहिजे, तर देशी गाय असते तिला एक सूर्यनाडी असते.
हा, बर
सूर्यनाडी म्हणजे ते वशिंड गायचं.
बर,
तर ते वशिंडावनं जरी आपण हात प्रत्येक गायचा जी एक एक जरी म्हणजे कुठलाही भाग जर आपण घेतला तर सगळा अनमोल असतो.
हा बरोबर.
प्रत्येक त्याला जर आपण वशिंडावनं जर हात फिरवलं देशी गायच्या, सूर्य सकाळचा दिवस उगवता म्हणजे, तर ते सूर्य त्याचे म्हणजे आपले जे काही आजार असतात बीपी शुगर वगैरे काही जे आजार आहेत ते आपल्या सूर्यनाडीकडे खेचून घेते गाय.
देशी गाईच्या, हा बर, हा बर.
म्हणजे आपल्याला शरीराला सुद्धा एकदम म्हणजे सकारात्मक होतं ही.
सकारात्मक आहे, चांगली गोष्ट आहे. दुधाचा तर फायदा खूप आहे.
आणि दूध जर खाल्लं तरी आपल्याला हे आजार वाढत नाहीत.
हा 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 आजार वाढत नाही, खरी गोष्ट आहे.
हा, देशी गायचं गोमतर पितात का तर गोमंत्रात बी तेवढी पॉवर आहे.
होय होय, गोमूत्र पितात. बरोबर.
तुमचा कुठलाही आजार गोमंत्र जर पेलं आमुषापोटी सकाळचं, त्यात जर लिंबावरचा गुळ येईल थोडीशी बही करून त्याच्यामध्ये क थोड्या एक कब्बर पाण्यामध्ये गरम करायचा आणि त्याच्यानंतर आपण देशी गायचं गोमतर घेतो, त्याच्यात ते पाणी गाळून पेलं तुम्ही एक ग्लासभर तर तुमच्या शरीराला अतिउत्तम आणि तुम्हाला दिवसभर उत्तम झाल्यागत वाटणार, फ्रेश वाटणार.
जी जी. हो. हा. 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 फ्रेश वाटणार दिवस, सकारात्मकता ऊर्जा येणार.
हा,
खूप खरी गोष्ट आहे. अजून काय किस्सा तुमच्या आयुष्यातला देशी गायींच्या संदर्भातला, बैलांच्या संदर्भातला प्रेक्षकांना सांगू इच्छित आहे?
कसं असा म्हणजे देशी गाई माय म्हणून एक आपल्या घरात सांभाळायला काय अडचण नाही आणि एक महादेवाचा नंदी म्हणून आपण बैल सांभाळू शकतो.
हा. सांभाळू शकतो, खरी गोष्ट आहे.
आपण कितीही खर्च बाहेर करतो पण आपण देशी गायीसाठी खर्च करायला नको म्हणतो.
हा हा.
ते वाचलं पाहिजे. आज त्यांना आपण प्रेम दिलं पाहिजे. ते आपण जेवढं प्रेम त्यांना देऊ तेवढंच ते प्रेम आपल्याला देतात.
खरी गोष्ट आहे,
आज माणसाला तुम्ही माणूस प्रेम दिलं तर माणूस माणसाला धोका देऊ शकतो, पण हा मुख्य प्राणी जे आहे ना तो कधीही धोका तुम्हाला आयुष्यभर देऊ शकत नाही.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. या निमित्ताने मित्रांनो त्यांनी खूप सविस्तर बोलले, त्या बैलांबद्दलची माहिती सुद्धा सांगितली. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.